MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Pandharkawada पोलीस ठाण्यात गणेश विसर्जन मिरवणुकीत भर पावसात पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धरला ठेका. दिनांक नऊ सप्टेंबर रोजी पोलीस ठाण्याच्या वसाहतीच्या गणपतीचे विसर्जन दरवर्षी इतर गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर केले जाते. अनेक पोलीस बंदोबस्ताला असल्याने त्यांना घरी जाणे शक्य होत नाही. त्यामुळे पांढरकवडा पोलीस ठाण्याच्या वसाहतीच्या गणपतीच्या मिरवणुकीसह इतर कार्यक्रमांमध्ये पोलीस उत्साहाने सहभाग नोंदवतात. यावर्षीही थाटामाटात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आशिष गजबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीव खंदारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सरदार, पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील कावरे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.